नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. एसटी बस येत नसल्याने ढगेवाडी येथील पालकांच्या वतीनं रास्ता रोको. विद्यार्थ्यांना आठ ते दहा किलोमीटर पायपीट करत जावं लागतं शाळेत, विद्यार्थ्यांचे होत आहेत हाल. वाळवा तालुक्यातील ढगेवाडी फाटा येथून शिराळा आष्टा हा राज्यमार्ग जात आहे. त्यामुळे या रस्त्याचे कामकाज चालू असल्याने एसटी बस बंद ठेवण्यात आली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचे शालेय नुकसान होत असल्याच्या कारणास्तव बस सेवा सुरळीत करण्यात यावी यासाठी शिराळा आगार प्रमुख यांना निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली आहे. शिराळा आगार प्रमुख रस्ता खराब असल्याचे कारण देत बस सेवा सुरळीत करण्यात येणार नाही असे त्यांच्याकडून सांगण्यात आले. तर विद्यार्थ्यांना शिराळा व इस्लामपूर, ऐतवडे बुद्रुक या ठिकाणी शिक्षणासाठी जावं लागत असल्याने या बस सेवा सुरू करण्यात याव्यात यासाठी वाळवा तालुक्यातील ढगेवाडी गावचे ग्रामस्थ व पालक तसेच विद्यार्थी यांच्या वतीनं ढगेवाडी फाटा येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी कुरळ पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. यावेळी प्रकाश खोत यांनी एसटी बस सेवा सुरळीत झाली नाही तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करणार असल्याचा इशारा दिला आहे. यावेळी रयत क्रांती संघटनेचे अध्यक्ष सागर खोत, ढगेवाडी गावचे सरपंच संदीप सावंत, उपसरपंच संदीप कायंगडे, सामाजिक कार्यकर्ते बबन कचरे, पालक कृष्णात ढगे, ग्रामपंचायत सदस्य पूनम खोत, सुजाता सावंत व महिला पालक ढगेवाडी व कार्वे गावचे शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण सध्या वाळवा तालुक्यातील ढगेवाडी या ठिकाणी आहोत. आष्टा ते शिराळा या रस्ते महामार्गाचं काम चालू आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांच्यासाठी स्कू- स्कूल बस किंवा एस टी येत नसल्यामुळे या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. आपण या येथील ग्रामस्थांची सविस्तर चर्चा करणार आहोत.
बस सेवा सुरळीत झालीच पाहिजे. बस सेवा सुरळीत झालीच पाहिजे. एसटी परिवहन महामंडळाच्या बसेस चालू झाल्याच पाहिजे. एसटी परिवहन महामंडळाच्या बसेस.
प्रकाश अप्पाचं खोत, मुक्काम पोस्ट ढगेवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मी एक विद्यार्थ्याचा पालक म्हणून बोलतोय. माझा मुलगा आता दहावीला शाळेला आहे. आज दहा दिवस झालं मी या प्रयत्नात आहे की त्यांनी बस चालू करावी म्हणून. डी एच डी कंपनीला मागणी केली असता ते आमदारांच्या नावाखाली, आम्ही आमदारांची माणसं आहे आणि आम्ही हे करू शकतो, आमचं काम असंच चालणार आणि आम्हाला शासनाची परवानगी आहे हे थांबवायची. जर शासनाने त्यांना रस्ता अडवायचीच परवानगी दिली असेल तर शासनानं पहिली विद्यार्थ्यांची सोय करणं गरजेचं होतं. अशी कोणतीही सोय त्यांनी केलेली नाही. तसेच दहा दिवसात त्यांच्याकडून कोणतंही उत्तर न आल्यामुळे आज आंदोलनाचा निर्णय आम्हाला घ्यावा लागलाय. आज इंग्रजांचा काळ चांगलं म्हणायची वेळ आमच्यावर आलेली आहे, फक्त या शासनाच्या नाकर्त्या नाकर्तेपणामुळे. तरी शासनानं लवकरात लवकर तात्काळ जर याच्यावर निर्णय नाही घेतला तर मी स्वतः कलेक्टर ऑफिस समोर कलेक्टर कार्यालयामध्ये आत्मदहन करण्याचा इशारा देत आहे आणि हा आमचा अंतिम निर्णय राहील.
मी ढगेवाडी गावचा सरपंच.
आमच्या ढगेवाडी, कारवे, आयतरी बुद्रुक, लाडेगाव या गावातील मुलं इस्लामपूरला आणि शिराळा कॉलेज आणि पाचवी ते दहावीसाठी शाळेला जातात. एस टी महामंडळानं रस्त्याचं काम चालू असल्यामुळं रस्त्याच्या कामाचं स स- कारण देत एस टी बंद केली आहे. विद्यार्थी जवळजवळ एक महिना झाला शाळा चालू आहे. विद्यार्थ्यांची रोज शाळा बुडत आहे. काही मुलं दहावीला आहेत, काही मुलं बारावीला आहेत. त्यांच्या शैक्षणिक नुकसानाची जबाबदारी कोण घेणार? संबंधित ठेकेदार यानं जर वेळेत काम जर चालू केलं असतं, जर वेळेत जर साईड पट्ट्या भरून घेतल्या असत्या तर एका साईडून वाहने जर गेली असती. एस टी डेपोसुद्धा हलगर्जीपणा करते की मुलांच्याच पालकांना सांगते की तुम्ही जे जबाबदारी घेणार का? जर प्रवासी जर जबाबदारी घेत असता तर एस टीत प्रवाशांनी बसायची काही गरज नव्हती. तर माझं असं मत आहे की एस टी डेपोनं स्वतः त्याची दखल घेऊन ह्या विद्यार्थ्यांची शाळा जर बुडत असली तर एस टी डेपोनं खाजगी त्यांची यासाठी गाडी सुरू करावी आणि विद्यार्थ्यांचं होणारं शैक्षणिक नुकसान भरून काढावं. जर या विद्या उद्या उद्यापासून जर एस टी नाही चालू झाली तर हा या रस्त्यात ग्रामस्थांची ग्रामसभा घेऊन खोदकाम करण्यात येईल आणि कोणालाही या रस्त्यातून आत बाहेर जाता येणार नाही याची व्यवस्था केली. जर आमची मुलं शाळेत गेली नाहीत गावाची तर कोणच या रस्त्यानं पुढं मागे जाता कामा नाही. याची शासनाने सुद्धा गंभीर दखल घ्यावी आणि ह्या मुलांच्या शैक्षणिक नुकसान होणारे जबाबदारी घेऊन जे काय असेल ते उपाययोजना करावी आणि संबंधित ठेके ठेकेदाराला ज्या काही सूचना असतील त्या द्याव्या. कारण रस्त्याचं काम जर नाही चालू झालं तर एस टी काय वाहनेसुद्धा जाऊ शकणार नाहीत. त्यामुळं ज्या जी गती आता चालू आहे रस्त्याच्या कामाची ती ह्याच्यात स्पीड वाढ वाढवावं आणि रस्त्याचं काम लाडेगावपर्यंत पूर्ण करून घ्यावं, जेणेकरून ह्या पाच सहा गावातल्या मुलांचे शाळा बुडणार नाही.
एक महिना झाला या रोडचं काम चालू असल्यामुळे विद्यार्थ्यांचं कारवे, कापरी आणि ढगेवाडी ह्या गावातील विद्यार्थ्यांचं अतिशय शैक्षणिक नुकसान झालेलं आहे. ते नुकसान शासनाने तिची जबाबदारी घेऊन ते भरून काढलं पाहिजे. नसेल तर रो एस टी वेळेवर चालू केली पाहिजे. कारण एस टी नाही चालू झाली तर मुलांचं एवढा हाल होतं आहे, मुलांना चालत जायला लागतं. हा पाऊस एवढा, चिखल एवढा आहे, या मुलांनी काय करायचं? प्रत्येकाची काय गाडी आहे का? ह्याच्यासाठी काहीतरी शासनानं निर्णय घेऊन तो चाट दिशानं एस टीची व्यवस्था झालीच पाहिजे. नसेल तर हे आंदोलन अतिशय वेगानं वाढणार आहे.
बाबा भिकू कचरे, समाजसेवक. शास ढगेवाडी शिराळा ते आष्टा या जो रस्ता शासनानं मंजूर केलेला आणि चालू आहे, पण ह्या रस्त्याची दुरुस्ती करत असताना ठेकेदारानं योग्य ती जबाबदारी घेतलेली नाही आणि शास ठेकेदार हा राजकीय लोकांच्या दबाव क्षेत्राखाली असल्यामुळं त्याला कोणी काय करणार नाही अशी त्याची जी भावना झालेली आहे. पण जनता ही सर्वात महत्त्वाची असून शिक शासन प्रत्येकानं साक्षर झालं पाहिजे, प्रत्येकानं शिकलं पाहिजे असं धोरण अवलंबत आहे. ढगेवाडी गाव हे छोटंसं असलं तरी या ढगेवाडी गावची आत्तापर्यंतची परंपरा शैक्षणिकदृष्ट्या इतर गावाच्यापेक्षा वरचढ आहे आणि अशा गावातल्या मुलं जी जा पाच पाच सहा सहा किलोमीटर अंतर चालत जाऊन शिकतात, म्हणजे इतकी त्यांची जिज्ञासा असूनसुद्धा आणि ते परीक्षेमध्ये अत्यंत चांगले गुण मिळवतात. जर अशा विद्यार्थ्यांचे महिना महिना दोन दोन महिने जर शाळा बुडल्या तर त्यांना अभ्यासक्रम काय समजणार आहे आणि त्यातून त्यांची कशी प्रगती होणार, ते कसे पास होणार याचा विचार अजिबात शासनानं केलेला नाही. आणि एस टी महामंडळानं आपल्या बसेस वा इतर वाहनं चालतात, मग एस टी महामंडळाच्या बसेस का चालू शकत नाहीत? असं असतानासुद्धा एस टी महामंडळ नकारात्मक भूमिका घेऊन वागत आहे आणि त्याच्यावर कसलाही वचक नाही असं आमचं ठाम मत झालेलं आहे. इतकंच नाही, शासनाला तहसीलदार एस टी महामंडळ सांगलीपर्यंत प्रयत्न करूनही अद्याप हे शासन शासनानं एस टी चालू केलेली नाही. जर शैक्षणिक वर्ष बुडलं तर शासन त्यांना काही मदत करणार आहे का? नसेल तर त्याची जबाबदारी शासन घेणार आहे का? जर त्यांना जबाबदारी घेत येत नसेल तर ठेकेदारावर दबाव टाकून किंवा एस टी महामंडळावर दबाव टाकून तात्काळ एस ट्या चालू कराव्यात, वाहतुकीची किंवा वाहतुकीची सोय करावी, ती विद्यार्थ्यांची मोफत सोय त्यांनी केली पाहिजे.
हाक तुमची साथ आमची. एस न्यूज महाराष्ट्र चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.